एकत्रित पाच एकर जमीन असणाऱ्या कुटुंबातील महिलांना या योजनेपासून अलिप्त ठेवण्याचा किंवा त्याला लाभ मिळणार होता. परंतु आता माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी स्पष्ट केलं की या जी आरच्या माध्यमातून किंवा नियमाच्या माध्यमातून पाच एकर जमीन असणाऱ्या म्हणजे महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ मिळेल. त्याच पद्धतीनं परराज्यातील महिलेने आपल्या राज्यातील पुरुषाशी जर विवाह केलेला असेल तर Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. विषय असा आहे की महाराष्ट्र शासनाने माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेच्या संदर्भात जो जी आर काढलेला होता किंवा ज्या अटी अटी शर्ती लागू केलेल्या होत्या त्या अटी शर्तीमध्ये काय केलेलं आहे, बदल केलेला आहे. अगोदर काय केलं होतं की उत्पन्न अडीच लाखापर्यंतच्या उत्पन्न उत्पन्न प्रमाणपत्र असणं हे गरजेचं केलं होतं आणि रहिवासी प्रमाणपत्र नॅश म्हणजे एज नॅशनॅलिटी डोमिसाईल अशा पद्धतीचं तहसीलमधून जे प्रमाणपत्र काढायचे ते प्रमाणपत्र काढणं गरजेचं होतं. त्याच्यानंतर पाच एकरचे जे म्हणजे एकत्रित जमीन आहे त्या एकत्रित जमीन जर कुटुंबाकडे असेल तर त्या कुटुंबातील महि म्हणजे महिलेला, माता भगिनीला या योजनेचा लाभ मिळणार नाही अशा पद्धतीची अट होती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे म्हणजे उत्पन्न असेल किंवा रहिवासी प्रमाणपत्र असेल हे हे काढण्यासाठी तहसीलमध्ये महाराष्ट्रामध्ये रांगाच रांगा निर्माण झालेल्या दिसून येत आहेत दिसून येत आहेत आणि त्यामुळं महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी या योजनेमध्ये बदल योजनेच्या अटी शर्तीमध्ये बदल केलेला आहे आणि एक सुलभता यावी आणि सुस्पष्टता यावी आणि इथल्या माता भगिनीची म्हणजे माझ्या लाडक्या बहिणीची कुठल्याही पद्धतीने हेळसांड होऊ नये अशा पद्धतीची भूमिका महाराष्ट्र राज्य यांनी घेतलेली आहे आणि याच्यामध्ये बदल केलेला आहे. तर पहिला बदल असा आहे की एक या योजनेचा कालावधी हा एक जुलै ते पंधरा जुलैपर्यंत म्हणजे अर्ज भरणे, ऑनलाईन करणे, त्याची छाननी असेल, त्याची म्हणजे त्याच्यावर आक्षेप असेल किंवा त्याची मान्यता असेल आणि पैसे खात्यावर पडणे अशा पद्धतीची ही योजना पंधरा तारखेपर्यंत म्हणजे म्हणजे कालमर्यादा होती. ती काले कार त्या कालमर्यादेवर संभ्रमावस्था निर्माण झाली की महिला प्रवर्गामध्ये की एवढ्या कमी कालावधी आपल्याला हे उत्प म्हणजे डॉक्युमेंट मिळतील का आणि आपण या लाभापासून वंचित राहू अशा पद्धतीची शंका या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आणि त्यामुळेच काय झालेलं आहे, या योजनेचा कालावधी हा एक जुलै ते एकतीस ऑगस्ट पर्यंत म्हणजे दोन महिन्याचा कालावधी या योजने योजनेला दिलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आदिवासी म्हणजे आदिवासी प्रमाणपत्र किंवा रहिवासी प्रमाणपत्राच्या संदर्भामध्ये अगोदर काय होतं की सक्षम अधिकाऱ्याकडून किंवा तहसील प्र तहसीलमधून हे प्रमाणपत्र काढावं लागत होतं. परंतु आता नवीन जो जी आर आलेला आहे किंवा जो नवीन नियम सुरू केलेला आहे त्यामध्ये रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, टी सी आणि जन्मदाखला हे जर पुरावे दिले तर रहिवासी प्रमाणपत्राची गरज नाही अशा पद्धतीनेही स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर एकवीस ते साठ ही वयोमर्यादा निश्चित होती. आता एकवीस वरून म्हणजे पासष्ट पर्यंत केलेला, म्हणजे अगोदर जे होतं एकवीस वर्ष ते साठ, आता काय केलेलं आहे एकवीस वर्ष ते पासष्ट वय वय असणाऱ्या माता भगिनी या योजनेसाठी पात्र असतील. त्याच पद्धतीनं अडीच लाखाचं उत्पन्न जर उपलब्ध नसेल तर पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड असणाऱ्या लाभार्थ्यांना या यापासून सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे जे उत्पन्न काढायचंय त्या उत्पन्न काढण्यासाठी जी म्हणजे परेशानी होत होती ती आता काय काय होणार आहे, कमी होणार आहे किंवा होणार नाही. त्याच पद्धतीनं एकत्रित पाच एकर जमीन असणाऱ्या कुटुंबातील महिलांना या योजनेपासून अलिप्त ठेवण्याचा किंवा त्याला लाभ मिळणार होता. परंतु आता माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी स्पष्ट केलं की या जी आरच्या माध्यमातून किंवा नियमाच्या माध्यमातून पाच एकर जमीन असणाऱ्या म्हणजे महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ मिळेल. त्याच पद्धतीनं परराज्यातील महिलेने आपल्या राज्यातील पुरुषाशी जर विवाह केलेला असेल तर त्या पतीचं रेशन कार्ड असेल, टी सी असेल, रहिवासी असेल, त्या प्रमाणपत्राच्या आधारे सुद्धा या योजनेचा त्या माता भगिनीला लाभ मिळू शकतो. अशा पद्धतीने ही योजना आहे. असं
आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.